कहाँ हो तुम किंग?
युवा ग्रुप गावभाग इचलकरंजी यांच्या वतीने सालाबादप्रमाणे प्रजासत्ताक दिनानिमित्त घेण्यात आलेल्या भव्य रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्याचबरोबर विविध शासकीय योजनांचा लाभ गावभाग परिसरातील नागरिकांनी घेतला. प्रमोद बचाटे यांच्या मार्गदर्शनात युवा ग्रुप गावभाग इचलकरंजी दरवर्षी प्रजासत्ताक दिनानिमित्त रक्तदान शिबिर घेण्यात येते. त्याचबरोबर युवा ग्रुपच्या वतीने वर्षभरात अनेक सामाजिक उपक्रम राबविले जातात. आज घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिराला युवा वर्गाकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्याचबरोबर आयुष्यमान golden card, Aadhaar card, PAN card मोफत काढून देण्यात आले. याचाही परिसरातील असंख्य नागरिकांनी लाभ घेतला. याप्रसंगी रोहित कलागते या दिव्यांग विद्यार्थ्याला मान्यवरांच्या हस्ते सायकल प्रदान करण्यात आली. यावेळी मार्गदर्शनपर बोलताना वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी म्हणाले, प्रमोद बचाटे सर्वसामान्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी सातत्याने धडपडत असतात. विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतात. त्याचबरोबर विविध उपक्रम राबवून युवकांच्या मध्ये प्रमोद बचाटे यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यामुळे सर्वांनी मिळून प्रमोद बचाटे यांना नगरसेवक करण्यासाठी प्रयत्न करूया असे आवाहन केले. माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार, मँचेस्टर आघाडीचे सागर चाळके, संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल डाळ्या आदींनी मनोगतात प्रमोद बचाटे आणि युवा ग्रुपच्या कार्याचे कौतुक केले. प्रास्ताविकात प्रमोद बचाटे यांनी भाजप प्रदेश उपाध्यक्ष सुरेशराव हळवणकर यांच्या पाठबळावर आपले कार्य सुरू असल्याचे सांगत मंडळाच्या कार्याची माहिती विशद केली. स्वागत योगेश जेरे यांनी केले तर आभार राजेंद्र बचाटे यांनी मानले. या प्रसंगी माजी उपनगराध्यक्ष सुनील महाजन, उद्योजक राज तिलक लाहोटी, द्वारकाधीश सारडा, बाळासाहेब जांभळे, अरुण कुंभार, डॉक्टर राजू पुजारी, ॲडव्होकेट धीरज पारख, भारतश्री अजिंक्य रेडेकर, विश्वनाथ सिसोदे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रवीण बचाटे, अनिल हेडा, मेघराज पेटकर, बाळासाहेब बांगड, मारुती पुजारी, DK Hankare, Dasharath Chavan, Ajit Patil, Siddharth Kurbite, Sangram Swami, Manish Pamnani, Ravi Harge, Aniket Rokade, Pravin Rawal, Sardar Mujawar, Prashant Chachadi, Vaibhav Pujari, Abhijit Patil, Akshay Kakade, Prasad Lokare, Shubham Kesarkar, Mahesh Bidge, Prasad Kale, Ashokji Parik, Sunil Tambekar, Manthan Hanbar, Omkar Pujari, Gajanan Lavate, Atul Kakade, Somnath Kumbhoje, Rahul Magdum, Kiran Vijaynagar, Raju Mujawar, Sameer Gorawade, Akash Jadhav, Akshay Patil, Sagar Solge, Gajanan Solge, Bandu Hanbar, Tejas Hanbar, Saurabh Mane, Kishor Vijaynagar, Suraj Poddar, Suhas Magdum, Akshay Magdum, Varad Jong, Tajuddin Ankali, Sameer Arkate आदी उपस्थित होते.